माऊली रामकृष्ण हरी. आषाढी वारीचा आजचा हा दहावा मुक्काम आणि वारी ही सध्या फलटणमध्ये आहे. जवळपास आळंदी ते फलटण हे एकशे दहा किलोमीटरचं अंतर पार करून आज वारी फलटणमध्ये मुक्कामी आहे. तर इथून पुढे एकशे दहा किलोमीटरचा म्हणजे अर्धा टप्पा बाकी आहे. यावेळेस जी पालखी थांबलेली आहे ती पालखीचा तळ जवळपास दोनशे एकर आहे. पालखीचा जे मार जो रस्ता आहे त्या पालखी मार्गावरील हा सर्वात मोठा रस्ता आहे, तळ आहे आणि मोठी विसावा आहे. तर या वेळेला आपण बघू शकतो की माऊलींचा जो रथ आहे, माऊलींच्या पादुका आहेत ते विसावलेले आहेत आणि दर्शन घेण्यासाठी फलटणवासी असतील किंवा सम संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी जमलेले आहेत. पण मी तुम्हाला एक आगळी वेगळी स्टोरी सांगणार आहे, आगळी वेगळी स्टोरी दाखवणार आहे, जी स्टोरी या वारीतली एक वेगळी स्टोरी आहे. कारण आता तुम्ही बघू शकता की ही जे माऊलींची पालखी आणि रथ आहे त्याच्या समोरचा हा जो भाग आहे तर या समोरच्या भागामध्ये जे वारकरी आहेत ते सगळे विसावलेले आहेत. या वारकऱ्यां वारकऱ्यांना जे पाल आहेत किंवा त्यांची रहिवास राहायची ठिकाणं आहेत का वेगळी, का ते इथे माऊलींच्या समोर का राहतात, याविषयी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माऊली रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आलाय माऊली?
लातूर वरून.
बर. आणि बर.
तेवढं काय
आणि किती दिवस झालं वारीत आहेत?
आम्ही का आठ नऊ वर्ष हो.
हा, बर. आता आळंदीपासून पायी चालत आलात, तुम्हाला राहायला वगैरे पाल वगैरे नाही?
आळंदीपासून पायानं. पालात नाही, माऊली संग.
बर. आज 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 तुम्ही जे थांबलाय ते कुठे थांबलाय?
फलटणवर
हो. आणि माऊलीच्या समोर काय वाटतं तुम्हाला माऊलीच्या समोर?
माऊलीच्या समोर. छान वाटतंय, रोज राहावं असं, उगा वर्षभर तर राहावं.
हा, आणि आता झोपणार कुठं?
हम्म, छान राहावं वाटतंय. इथं.
आणि थंडी वाजेल?
थंडी नाही वाजत.
आता वय किती आहे तुमचं?
वय का पासष्ट.
हा, पासष्ट. दात सगळे
गेली गावाला, आता गेली.
वारीत खायला भेटत?
पोहे भेटते का भात भेटतय, माऊली देते सगळं खायला.
दात नसल्यामुळे उपाशी राहायची वेळ येते.
हो का, गोळे आलेत मुंबईवरून, लाडू आलेत मुंबईवरून.
कुठून आले तर? पुन्हा पाठवलेत?
माऊलीनं.
हा हा बाबा, मजा आहे मग तुमची तर.
माऊली देते सगळं. हाय,
आणि बरं येतात आता रात्री झोपणार आहे, तुम्हाला भीती नाही वाटत? तो
नाही भीती वाटत, सांभाळायला आहेत ना राखण माऊली.
कोण आहे सांभाळायला?
माऊली.
होय. कोण सांभाळत तुम्हाला?
माऊली.
हा,
देव आहे केवढा संगत सांभाळायला माऊली.
बर बर.
हा.
हा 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 हा. तर बघू शकतो की आणखी आपल्यासोबत काही वारकरी आहेत. माऊली, जो रात्री कुठे झोपणार?
रात्री आम्ही इथं झोपणार.
बर. काय तुम्हाला थंडी किंवा भीती वाटत नाही?
नाही नाही, काय वाटत नाही, भीती वाटत नाही, थंडी वाटत नाही.
हा, काय भावना काय आहेत माऊली?
भावना आमची अशी आहे, इथं आत्रा असो, पांघरा असो, नसो, पाऊस असो, थंडी असो, काही असो, आम्ही माऊलीच्या माऊलीला शरण जातो आणि न- माऊलीचं नाव घेऊन इथं झोपतो आम्ही.
हा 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 होय होय.
कारण त्याचं कारण काय, इथं कीर्तनात ऐकायला मिळतं आणि सकाळी पहाटे काकडा असतो चार वाजता, काकड्याला सुद्धा आम्ही इथं राहतो.
हा हा
हा, त्या त्यामुळं आम्ही कुठं जा दुसरीकडे जात नाही,
म्हणजे माऊलींचे जे दिनचर्या आहे किंवा सकाळच्या जे आहेत गोष्टी त्या तुम्ही ऐकण्यासाठी इथे झोपताय.
इथंच झोपतो आम्ही. हो.
तर माझ्यासोबत आणखी काही वारकरी आहेत, आपण त्यांच्याशी विचारत. माऊली काय खाताय?
पिठलं आणि चपाती.
बर, आणि तू तुम्हाला रात्री कुठे झोपणार आहेत?
तिथंच तळावर.
तळावरती. काय थंडी वगैरे किंवा
नाही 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 नाही, काही थंडी नाही, भीती नाही, पाऊस नाही.
आणि हा, माऊलीच्या समोर झोपायला तुम्हाला जागा भेटली आहे.
आलाय पाऊस तरी काही वाटत नाही. आनंद वाटतो.
हा
इथं झोपणं. आमची दिंडी आहे लोटांगण महाराज म्हणून, वर्धा जिल्ह्यातून, विदर्भातून.
हा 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 हा
तरी पण मी इथं येतो तळावर. पाला आहे तिकडं, पण तिथं आम्हाला करमत नाही.
का इथं का झोपायला येतं?
ते काकडा बघण्यासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी, माऊली छत्रीसाहेब मिळण्यासाठी या ठिकाणी आनंद मिळतो.
हा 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 हा
जिथं
काय म्हणता हो?
जिथं माऊली जाईल आम्ही तिथं मुक्काम करत असतो.
हा बर, कशामुळं?
आमचं माऊलीच्या संगतीत आलो ना चालत,
हा
संवाद घडावा माऊलीचा.
मग माऊलीच्या सहवासात राहायचं एकोणीस दिवस.
हा बर बर. मावशी रात्री भीती नाही वाटत तिथं काही कोणी चोरी वगैरे करेन किंवा तुमच्या बॅग वगैरे?
नाही नाही नाही, काही भीती वाटत नाही.
बरे, काय कच आहे, टोचत नाही खाली का?
नाही, काही टोचत नाही. सगळं ध्यान आमचं माऊलीकडे.
हा
म्हणून श्रद्धा माऊली हो.
कुठून आलाय?
आम्ही आम्ही पाच वर्ष झालं वारी करतो.
बीड जिल्ह्यात.
आम्हाला कशाची सध्या भीती वाटत नाही. आम्हाला इथून तिथून आम्हाला माऊलीची साथ आहे आम्हाला.
होय
आम्ही पाच वर्ष झालं वारी करतो आणि ह्याच तळात झोपत होतो आम्ही.
होय.
आम्हाला काय बिहा नाही, काय रुतत नाही, काय नाही.
म्हणजे तुम्ही पाच वर्षापासून या जागेवर झोपताय?
हो, ह्याच जाग्यावर झोपत होतो आम्ही.
बर बर.
आम्हाला इथून तिथून माऊली सोबतीत आम्हाला आणि त्यांच्याच थळात राहत होतो आम्ही.
हा हम्म बर.
हो, आनंदाने आमची वारी.
होय होय होय. म्हणजे आपण बघू शकतो की हा हा जो समोरचा सगळा परिसर आहे माऊलींच्या समोरचा, तर हे सगळे जे वारकरी आहेत ते वारकरी इथे समोर येऊन झोपलेले दिसत आहेत. यांना कुठलीच भीती वाटत नाही, काय वाटत नाही.
बोला.
हा, तुम्हाला टोचत नाहीत का एक?
काही टोचत नाही.
का हो?
का टोचत नाही? हरिनामामध्ये काहीच आम्हाला कळत नाही.
आज किती किलोमीटर चाललाय?
आज बावीस पंचवीस किलोमीटर.
पाय दुखत असतील?
नाही, दुखत नाही.
हा,
शीन येत नाही, काही येत नाही.
रात्रीच्या दहा वाजता आहे झोप.
हो, दहा वाजता अजून चार ला उठावं लागते.
होय, थकले नाहीत का बरं?
हा, नाही, काही नाही. मग श्रम येत नाही, काही नाही. आनंद मिळतो इथं.
हम्म हम्म हम्म
आनंदामध्ये आम्हाला काही वाटत नाही.
हम्म
संसारातल्या पेक्षा इथं आनंद आहे.
कुठून आलाय?
अं, कंधार तालुका.
बर, कधीपासून करताय?
आज अं, पन्नास वर्ष झालं.
होय, किती आहे वय?
परत व- वय पासष्ट.
किती आहे? पासष्ट वर्ष आणि पन्नास वर्षापासून वारी करताय.
हा, ल- लग्नाच्या आधीपासून.
म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून.
हो.
होय. आता घरचे मुलं बाळ तुम्हाला जाऊ नका म्हणत नाहीत
म्हणणं तर आम्ही ऐकत नाही की.
का हो ऐकत नाहीत?
तिथला तिथं दुःख आहे, इथं आनंद आहे.
हा.
इकडलं येड जे लागलेलं आहे ते याच्यामध्ये आनंद असल्यामुळं काहीच वाटत नाही.
हा.
वयाच्या मानानं न काही म्हणलं तर आम्ही आल्याशिवाय राहत नाही.
माऊली, तुम्हाला तुमच्या पाला पालात वगैरे राहायला जागा नाही?
जागा आहे ना.
आपण मग इथं उघड्यावर?
माऊलीचा आनंद घेण्यासाठी आलो.
होय होय होय.
हम्म.
आमची दिंडी
पाटा आम्हाला काकड्या घेतल्याशिवाय करमत नाही.
हा हा ते काय तुमच्या सोबत काय आम्हाला सांगायचं?
हंडा आहे, हंडा आहे वारकऱ्याला पाणी पिण्याकरता.
हा? आणि ते हो, पूर्ण दिंडीत?
हा.
होय. बर बर बर. हा. होय होय.
परत यावं लागतंय पुन्हा ना.
हा हा हा.
चोखामेळा दिंडी आहे घोड्या माग.
बर बर. हा, माऊली झोपले तर जो झोपा झोपा, तुम्हाला पडल्याच्या नंतर काय वाटतं माऊलीच्या समोर?
का का नाही, चांगलंच ठीक वाटतंय.
हा.
हा, परडा म्हणजे जरा कंबर हे होते ना, तोच तर आता याच्या पुढे कुठला टोचायला आनंद असतो याचा.
हे टोचत नाही का? हा हा. कधी तुम राहायला वगैरे जागा नाही दुसरी?
राहायला याच्यातच असतो तो.
कधीपासनं?
अं, हे दहा वर्षाचा आहे तेव्हापासून चालतो मी.
म्हणजे या समोर, या दिंडीच्या समोर आणि या तळावर धाव.
हो, हे- या दिंडी संघाचा असतो.
होय.
हा.
काय भावना काय आहेत?
भावना काय नाही, आपलं चालायचं, आपलं मोकळं आनंद भेटतो बस एवढंच, दुसरं काय आम्हाला.
म्हणजे एकंदरीत आपण बघू शकतो की माऊलींच्या पालखीचा हा दहावा दिवस आहे आणि दहावा मुक्काम आहे. माऊली तिथं विसावलेले आहेत, तर दर्शनासाठी खूप मोठी गर्दी झालेली आहे. पण त्याच वेळेस ही जी मंडळी आहे ती मोकळ्या जागेवरती आराम करताना दिसते. यांना कुठली भीती नाही, कुठला त्रास नाही, काहीच नाही. ही माऊलींचीच कृपा आहे, माऊलींचंच देण आहे, त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली.